चविष्ट अशी Pavbhaji कुणाला आवडत नाही? तर बघूया कशी बनवायची. असा रंग कलर घरी आपण कशी बनवू शकतो. एवढी सुंदर Pavbhaji झाल्यावर कशाला ढाब्यावर आणि रेस्टॉरंटमध्ये खायला जायचं ते. तर चला बघूया कशी बनवायची. यासाठी मी इथे एक मीडियम आकाराचं बीट घेतलेलं आहे, एक गाजर घेतलेला आहे, 5 मीडियम आकाराचे बटाटे घेतलेले आहे आणि 3 सिमला मिरची घेतल्या आहेत. साहित्य बघूया. 3 लालसर टोमॅटो घेतलेले आहे, 5 मीडियम आकाराचे कांदे घेतलेले आहे, काश्मीरी मिरच्या घेतलेल्या आहेत मी 2, अर्धा इंच आलं घेतलेलं आहे आणि 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे आणि फ्रोझन मटार घेतलेले आहे मी 1 वाटी इथे. हळद अर्धा चमचा, 1.5 चमचा लाल तिखट, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा धना पावडर, Pavbhaji Masala 1.5 चमचा, चवीपुरतं मीठ आणि कसुरी मेथी. तर घेतलेल्या भाज्या आपण मोठे मोठे तुकडे करून कापून घेणार आहोत. बारीक तुकडे करायचे नाही आहेत आपल्याला, मोठे मोठे तुकडे आपण भाजींचे करणार आहोत. इथे बटाटे आपले कापून झालेले आहेत. गाजर घेणार आहोत. गाजराचेही आपल्याला मोठे तुकडे करून घ्यायचे आहेत. मी येथे फ्लावर घेतलेला नाही आहे. फ्लावर वापरल्यामुळे भाजीची चव थोडी उग्र लागते, त्यामुळे मी कधीच भाजीमध्ये फ्लावर वापरत नाही. तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही वापरू शकता. बीट घेतलेला आहे. बीटचे आपण फक्त 4 तुकडे करून घेणार आहोत. कशासाठी ते मी पुढे सांगेल ते. आणि एक सिमला मिरची ही पण आपल्याला उकडायला टाकायची आहे. बाकीच्या 2 आहेत त्या आपण परतून घेणार आहोत. तर इथे आपल्या सर्व भाज्या कापून झालेल्या आहेत आणि त्यामध्ये मी एक टोमॅटोही टाकणार आहे. टोमॅटो कापून टाकल्यामुळे भाजीची चव छान येते, त्याच्यामध्ये पूर्ण टोमॅटोचा रस उतरला जातो. तर ह्या भाज्या आपण कुकरमध्ये शिजायला टाकणार आहोत. कुकर ठेवलेला आहे मी इथे गॅसवर आणि सर्व कापलेल्या भाज्या आपण टाकणार आहोत. बटाटे टाकलेले आहेत, मटार टाकलेले आहेत मी आणि बाकीच्या सर्व भाज्या त्यामध्ये टाकणार आहे. तर बघा किती सुंदर कलर दिसतोय भाज्यांचा. आणि हळद टाकून देणार आहोत आपण शिजायला आणि ह्यामध्ये थोडंसं मीठ आपण शिजताना टाकणार आहोत. आणि 1 ते 1.5 ग्लास मी पाणी टाकलेलं आहे. पाणी जास्त टाकायचं नाही आपल्याला. पूर्ण मिक्स करून कुकरमध्ये आपण ह्याच्या 4 शिट्ट्या करून घेणार आहोत. 4 शिट्ट्यांमध्ये भाजी आपली व्यवस्थित शिजली जाते.
तर शिट्टी झालेली आहे, इथे आपण गॅस बंद करून देऊया. आणि तोपर्यंत ह्या दोन ज्या मिरच्या आपण घेतल्या होत्या गरम पाण्यामध्ये उकळायला ठेवून द्यायच्या आहे गॅसवर. आणि कुकर आपला थंड होतोय तोपर्यंत आपण कांदेही बारीक बारीक चिरून घेणार आहोत. पावभाजीला कांदे थोडे जास्त लागतात, त्यामुळे इथे बारीक बारीक आपल्याला चिरून घ्यायचे आहेत. सिमला मिरचीचेही आपल्याला बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत. ह्यामधली बी काढून घ्यायची आहे आपल्याला आणि एकदम बारीक बारीक काप आपल्याला सिमला मिरचीचे करायचे आहेत. बघा, ह्या प्रकारे दोन्हीही आपले कांदे आणि सिमला मिरची कापून झालेले आहे बारीक बारीक. टोमॅटो मी नंतर वापरणार आहे, नंतर बघूया कशासाठी ते. कुकर आपला थंड झालेला आहे. तर हे बघा, पूर्ण भाजी आपली शिजली गेलेली आहे, बटाटेही व्यवस्थित शिजले गेले आहेत. आणि बीटचे जे मी मोठे तुकडे करून टाकले होते ते आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहे. आणि पावभाजी मॅशरने पूर्ण आपण शिजवलेली भाजी मिक्स करून घेणार आहोत. बारीक करून घ्यायचं आहे पूर्णपणे आपल्याला. हे बघा, या प्रकारे. पुढची कृती बघूया. बीट जे मी मिक्सरमध्ये काढून घेतलेलं होतं ते आणि अद्रक लसूण आणि दोन जे टोमॅटो आपण बाजूला ठेवले होते तेही मिक्सरमध्ये मोठे तुकडे करून आपल्याला टाकायचे आहेत. पावभाजीमध्ये बीट आणि काश्मीरी लाल मिरची वापरल्यामुळे भाजीला नैसर्गिक रंग येतो. मिरच्या ज्या आपण उकडून घेतल्या होत्या त्याही आपल्याला आतल्या बिया काढून ह्यामध्ये तुकडे करून टाकायचा आहे. बी पूर्णपणे काढून घ्यायचं आहे. मिक्सरमध्ये हे सर्व साहित्य आपण बारीक करून घेऊया. तर हे बघा, इथे मी वाटून घेतलेलं आहे. काय सुंदर कलर आला आहे ते. बीट आणि मिरची टाकल्यामुळे खूप सुंदर कलर येतो भाजीलाही आणि चव खूप सुंदर लागते. बीट अशा मुलं खात नाही, अशा प्रकारे टाकलं तर मुलंही खातात, मुलांना कळतही नाही. तर आता इथे मी 2 चमचे बटर घेतलेलं आहे, 1.5 चमचा तेल घेतलेला आहे बटर जळू नये त्यासाठी आपण इथे तेल टाकणार आहोत. व्यवस्थितपणे आपलं गरम झालेलं आहे बटर आणि तेल. पहिले आपण ह्यामध्ये सिमला मिरची टाकून घेणार आहोत. सिमला मिरची अगोदर टाकल्यामुळे भाजीची चव छान लागते, अप्रतिम भाजी लागते. व्यवस्थितपणे आपल्याला परतून घ्यायचे आहे. त्यानंतर आपण बारीक चिरलेला कांदा टाकणार आहोत, तोही आपल्याला व्यवस्थितपणे परतून घ्यायचा आहे. परतताना यामध्ये मी थोडंसं मीठ टाकणार आहे. लक्षात असू द्या, भाजी उकडतानाही त्यामध्ये मीठ टाकलं होतं, त्यामुळे इथे जपून आपल्याला मीठ टाकायचं आहे. मिठाचा अंदाज घेऊन मीठ टाकायचं आहे. व्यवस्थितपणे आता आपला कांदा परतत आलेला आहे. गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे. आता ह्यामध्ये मी मिक्सरमध्ये बारीक केलेली पेस्ट टाकणार आहे, तीही आपल्याला व्यवस्थितपणे परतून घ्यायची आहे. तर हे बघा, या प्रकारे आपल्याला पूर्ण साहित्य परतून घ्यायचं आहे. तेल सुटेपर्यंत आपल्याला परतायचं आहे. यामध्ये आता आपण सुके मसाले टाकणार आहोत. धना पावडर, गरम मसाला, लाल मिरची, Pavbhaji Masala, कसुरी मेथी आपण इथे हातावर कुस्करून घेणार आहोत, त्यामुळे चव छान लागते भाजीची. तर हे मिश्रण आपल्याला सर्व व्यवस्थितपणे परतवून घ्यायचं आहे. मसाला आपला व्यवस्थित परतला गेला आहे, तर त्यामध्ये आपण भाज्यांचं मिश्रण टाकून देणार आहोत. व्यवस्थितपणे हे मिश्रण परतून घ्यायचं आहे. मसाला आणि भाजी व्यवस्थितपणे एकत्र झाली पाहिजे. थोडंसं मी आता यात गरम पाणी टाकून भाजी आपल्याला कितपत घट्ट आणि पातळ हवी ते बघायचं आहे. इथे मला थोडी घट्ट वाटते भाजी, त्यामध्ये मी आता अजून एक ग्लास गरम पाणी टाकलेलं आहे. किती आपल्याला घट्ट किंवा पातळ हवी आहे ते बघून घ्यायचं आहे. तर हे बघा, या प्रकारे कन्सिस्टन्सी आपली भाजीची अशी हवी आहे. थोडंसं मी यामध्ये बटर टाकते एक चमचा. तुम्हाला आवडत असलं तर टाकू शकता किंवा स्किप केलं तरीही चालेल. व्यवस्थितपणे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे बघा, दिसायलाही आपली भाजी किती सुंदर दिसते आहे, कलरही किती छान आलेला आहे. मग कशाला रेस्टॉरंट आणि धाब्यावर जायचं, ते घरी आपण एवढी सुंदर Pavbhaji बनवू शकतो.
आपली भाजी इथे तयार झालेली आहे. तर आपण पाव कसे गरम करायचे ते बघूया. मधोमध मी इथे पाव कापून घेतलेले आहे आणि एका वाटीमध्ये मी 3 चमचे बटर घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मी अर्धा चमचा Pavbhaji Masala टाकणार आहे. व्यवस्थितपणे आपल्याला ते मिक्स करून घ्यायचं आहे. मिश्रण व्यवस्थित एकत्र झालं पाहिजे. मसाला पाव म्हणतात त्या प्रकारे आपण इथे बनवणार आहोत. तव्यावर मी टाकून व्यवस्थितपणे पावाला लावून गरम करून घेत आहे. तर दिसायलाही किती सुंदर दिसत आहेत बघा पाव. दोन्हीही बाजूने आपण हे बटर जे आहे पावाला लावून घेणार आहोत. त्यामुळे पावभाजी खाताना चवीलाही अप्रतिम लागते, चविष्ट लागते, खूप सुंदर लागते भाजी. अशा प्रकारे तुम्ही पाव गरम करून घेऊ शकता. आता इथे मी पावाला लावून घेत आहे बटर आणि हा पावही व्यवस्थितपणे गरम करून घेत आहे. दोन्ही बाजूने व्यवस्थितपणे आपल्याला बटर लावून घ्यायचं आहे. तर चला आता आपण प्लेटिंगची तयारी करूया. इथे मी कांदा, कोथिंबीर आणि लिंबू ठेवलेला आहे. तर बघा आपली पावभाजी किती छान दिसतीये. हॉटेलपेक्षाही, रेस्टॉरंटपेक्षाही खूप सुंदर पावभाजी दिसते आहे. ह्यामध्ये कांदा, कोथिंबीर आणि बटर टाकून सर्व करूया. माझी रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, न स्किप करता. धन्यवाद.